बिग बॉस मराठी या मालिकेतून प्रसिद्धी झोतात आलेल्या जय दुधाणे याला एका फसवणूक प्रकरणी वर्तकनगर पोलिसांनी मुंबई विमानतळावरून अटक केली आहे. 4 महिन्यांपूर्वी ठाण्यातील वर्तकनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या एका फसवणुकीच्या गुन्ह्यात ठाणे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. 4 कोटी 61 लाख रुपयांच्या फसवणूक प्रकरणी वर्तकनगर पोलिसांनी त्याला मुंबई विमानतळावरून अटक केली आहे. ठाण्यातील त्याचं दुकान बँकेकडे तारण असतानाही ते विक्री केल्याचा प्रकार उघडकीस आला. दरम्यान जय दुधाणे आणि त्याच्या कुटुंबियांवर दाखल असलेला हा गुन्हा काही दिवसांपूर्वी वर्तकनगर पोलीस ठाण्यात दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यापासून जय दुधाणे हा पोलिसांना मिळाला नव्हता. जय दुधाणे हा जिम व्यावसायिक असून तो फिटनेस ट्रेनर, खेळाडू आणि मॉडेलिंगचे देखील काम करतो. जय दुधाणे याच्या कुटुंबियांचे काही गाळे पोखरण रोड भागात आहे. हे गाळे एका खासगी बँकेकडे तारण आहे. असं असतानाही त्यांनी हे गाळे त्याच भागात राहणाऱ्या एका व्यक्तीला विक्री करण्याचा प्रयत्न केला. तसंच त्या गाळ्यांच्या मोबदल्यात जय दुधाणे आणि त्याच्या कुटुंबियांनी तक्रारदार यांच्याकडून टप्प्याटप्प्याने 4 कोटी 61 लाख रुपये घेतले होते. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर तक्रारदार यांनी या प्रकरणी वर्तकनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. ठाण्यातील पोखरण रोड भागात जय दुधाणे हा त्याच्या कुटुंबियांसोबत वास्तव्यास आहे. MTV Splitsvilla 13चा तो विजेता आहे. तसेच मराठी बिग बॉस या मालिकेतील तिसऱ्या पर्वाचा तो उपविजेता होता. मराठी बिग बॉसमध्ये त्याला मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मिळाली. त्याचं इंस्टाग्राम या समाज माध्यमांवर फॉलोअर्स देखील वाढले होते. त्याचा शोध घेतल्यानंतर आज त्याची माहिती ठाणे पोलिसांना मिळाल्यावर मुंबई विमानतळावरून ठाणे वर्तकनगर पोलिसांनी जय दुधाणे याला अटक केली आहे. मालमत्तेसंदर्भातील हा गुन्हा असून यामध्ये खोटी कागदपत्र तयार करणं आणि फसवणूक करणं या कलमांचा समावेश आहे. अधिक तपास करून पोलीस पुढील कारवाई करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान माझ्यावर जो आरोप करण्यात आलाय ती अफवा कोणी पसरवली माहीत नाही. माझ्यावर लोक उलटले आहेत. लवकरच सत्य काय हे तपासात बाहेर येईल. मी माझा चेहरा लपवणार नाही, कारण हे सगळं प्रकरण खोटं आहे. माझ्यात हिंमत आहे. मी कोणत्याही प्रकारे गुन्हा केलेला नाही, त्यामुळेच मी या प्रसंगाला सामोरे जाण्याची हिंमत ठेवतो, अशी प्रतिक्रिया जय दुधाणे यांनी दिली आहे. माझ्यावर दाखल असलेला गुन्हा हा खोटा गुन्हा आहे. यात माझ्या आजी आजोबांना देखील आरोपी करण्यात आलेला आहे. माझ्या नावाचं अटक वॉरंट आहे हे मला माहीत नाही. लग्नानंतर मी पत्नीसोबत हनीमूनला परदेशात जात असताना पोलिसांनी मला ताब्यात घेतलं. त्यांनी मला देश सोडता येणार नाही असंही सांगितलं. त्यामुळे मी पोलिसांना सहकार्य करत असून मी आलेल्या प्रसंगाचा सामना करणार आहे, असं जय दुधाणे याने सांगितलं आहे.